शेतकऱ्यांना मोठा धक्का, नमो शेतकरी योजनेच्या वाढीव हप्त्याला स्थगिती. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलं गेलं होतं मोठं आश्वासन. नमो शेतकरी महासन्मान योजनेत दरवर्षी मिळणाऱ्या 6,000 रुपयांवर 3 हजारांची वाढ, म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या खात्यात 9,000 रुपये जमा होतील असा दिलासा देण्यात आला होता. भाजप आणि महायुतीच्या जाहीरनाम्यात पीएम किसान योजनेच्या धर्तीवर आर्थिक मदत सुरू ठेवण्याचं आणि वाढवण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. पण या अर्थसंकल्पात या घोषणेला काहीच प्रतिबिंब दिसलेलं नाही. सरकार आता येत्या 5 वर्षांसाठी तब्बल 25,000 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे सरकारने या आश्वासनाला तात्पुरती स्थगिती दिली असून त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांच्या आशांवर मात्र अक्षरशः पाणी फिरलंय. थोडक्यात सांगायचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेतील आर्थिक वाढ थांबवण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांच्या हाती थेट रक्कम न पडता त्याऐवजी सरकार कृषी विकासासाठी मोठ्या पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करणार आहे. पण आता याचा खरा फायदा शेतकऱ्यांपर्यंत मात्र पोहोचेल का, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे.